श्रीकृष्णांचा जन्म मध्यरात्रीच का झाला, दिवसा का नाही? यामागचं कारण माहीत आहे का? दरवर्षी जन्माष्टमीला आपण श्रीकृष्णांचा जन्म साजरा करतो, पण तुम्हाला माहीत आहे का, हा जन्म भाद्रपद कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात आणि मध्यरात्रीच का घडतो? चला तर या सगळ्यामागचं गूढ जाणून घेऊया. श्रीकृष्णांचा जन्म चंद्रवंशात झाला होता, म्हणजेच त्यांच्या पूर्वजांमध्ये चंद्रदेव होते आणि चंद्राचं सामर्थ्य वाढतं ते मध्यरात्री. म्हणूनच कृष्णांचा जन्मही चंद्राच्या साक्षीने रात्र अंधारलेली असताना झाला. चंद्र संपूर्ण जगाला शांततेने प्रकाशित करतो, अगदी श्रीकृष्णाच्या स्वरूपासारखंच. भागवत पुराणानुसार कृष्णांचा जन्म रोहिणी नक्षत्रात आणि रोहिणी ही चंद्रदेवाची सगळ्यात आवडती पत्नी आहे. म्हणजे कृष्णांचा जन्म चंद्रदेवाच्या प्रिय नक्षत्रात त्यांच्या सानिध्यात अगदी प्रेमळ ऊर्जेने भरलेला आहे. अष्टमीच्या रात्री अंधारात परब्रह्माचं प्रकट होणं म्हणजे आध्यात्मिक प्रकाशाचा जन्म. रात्री म्हणजे अंधार, भय आणि अज्ञान याचं प्रतीक आणि त्याच अंधारात श्रीकृष्णांचा जन्म होतो म्हणजे काय? म्हणजेच अज्ञानाच्या काळोखातही प्रकाशाचा जन्म होतो. कृष्णाच्या माध्यमातून दैवत्व सांगतं, अंधार कितीही गडद असो, प्रकाश हा येणार. जर तुम्ही यंदा जन्माष्टमी साजरी करत असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये काही लिंक दिल्या आहेत, या विकत घेऊन तुम्ही काही छोट्या उद्योगांना सपोर्ट करू शकता, तसेच चॅनललाही सपोर्ट करू शकता. तर पुढच्या वेळी कोणी विचारलं कृष्णांचा जन्म मध्यरात्रीत का झाला, तर याचं उत्तर नक्की द्या आणि त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. माहिती आवडली असेल तर लाईक द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. जय श्री कृष्ण.